नमस्कार, Just_Look News मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मी सुफी सय्यद, आपण पाहत आहात Just_Look News अहिल्यानगर. आपण आज अहिल्यानगर इथं आहोत आणि अहिल्यानगरचे एक सामाजिक कार्यकर्ते ज्यांनी त्यांच्या पिताश्री स्वर्गवासी सुवालालजी गुंदेचा यांनी जे कार्य केलं आपल्या हयातीमध्ये, म्हणजे त्यांचं तब्बल सहा तप त्यांनी राजकारणामध्ये आणि सामाजिक कार्यामध्ये व्यतीत केलेले होते स्वर्गवासी सुवालालजी गुंदेचा यांनी. आणि त्यांचाच वारसा हा पुढे नेताना त्यांचे चिरंजीव आदरणीय मनोजजी गुंदेचा हे आपल्यासोबत आहेत. आज आपण त्यांच्याशी सामाजिक कार्य त्यांनी कुठलं कुठलं केलंय आणि आता ते सामाजिक कार्य काय करत आहेत आणि त्यांची मनीषा पुढे काय आहे याविषयी त्यांच्याशी आपण या ठिकाणी चर्चा करूया, हितगुज करूया. नमस्कार आदरणीय मनोज गुंदेचाजी, आमच्या या Just_Look News च्या या चॅनलमध्ये आपलं सहर्षपणे स्वागत आहे.
नमस्कार, नमस्कार, नमस्कार.
गुंदेचाजी, तुम्ही सामाजिक कार्य हे केव्हापासून सुरू केलं?
हं. आता तसं पाहायला गेलं तर सामाजिक कार्याचा वारसा मला घरातूनच मिळालेला आहे.
बरोबर,
म्हणजे माझ्या बालपणापासून मी वडिलांचं सगळं कार्य पाहत आलो.
म्हणजे याला बाळकडू म्हटलं तरी हरकत नाही.
Yes, yes, absolutely right.
बरोबर
बाळकडू म्हटलं तरी वावगं होणार नाही.
बरोबर.
आणि मी परंतु वडिलांनी ज्यावेळेस मला मला जेव्हा सहकार क्षेत्रात संधी दिली, पण त्याच्यापूर्वी वडिलांनी जेव्हा सगळं हे आजचं जे राजकीय वातावरण पाहिलं, तर त्यांना असं वाटत नव्हतं की बा आपल्या मुलांनी बी आपल्या मागं ह्या क्षेत्रात यावं.
बर बर बर.
कारण की त्यांना काही राजकीय वाईट अनुभव त्या ठिकाणी आले त्यांना.
कुठले अनुभव आले होते?
म्हणजे असे वाईट जो कार्य त्यांनी निस्वार्थपणे जी समाजाची सेवा केली, त्या सेवेचं फळ त्यांना जसं पाहिजे, म्हणजे नाही का काही लोकांनी आरोप केले चुकी, ते फार संवेदनशील मनाचे होते.
अच्छा, हां हां.
म्हणजे प्रामाणिक भावनेनी काम करताना जर कुणी असं जर वेडेवाकडे आरोप केले तर त्यांना फार मनाला वेदना व्हायच्या.
म्हणजे आज आपण जे काही राजकारण बघतो त्याच्यामध्ये जसे आरोप प्रत्यारोप होतात, तर त्या काळातही असेच आरोप प्रत्यारोप व्हायचे.
येस, येस, येस. व्हायचे. तेच म्हणजे मुख्यतः बँकिंग क्षेत्रावर म्हणा, तर असं का असताना ते असे संवेदनशील मनाचे असल्यामुळे त्यांना असं वाईट वाटायचं आणि त्या अनुषंगाने त्यांना असं वाटायचं की बा आपल्या मुलांनी नाही यावं ह्याच्यात, आज आपण इतकं हे करतो पण तरी बी लोक आपल्याला अशा पद्धतीने हे करतात.
अच्छा, हां, अच्छा.
परंतु एक मन त्यांना जरी असं वाटत होतं तरी दुसऱ्या मनी त्यांना भरपूर लोकांचं, म्हणजे आज महाराष्ट्रातल्या सगळ्या जितक्या बी सहकार क्षेत्रातले म्हणा, समाजातली सर्व समाजातली लोक म्हणा, या सगळ्यांचा त्यांना मनापासून पाठिंबा होता आणि त्या शिदोरीवर त्यांची पुढील वाटचाल चालू होती.
सद्यस्थितीमध्ये तुम्ही आजचं जे काही राजकारण आहे त्याकडे कशा दृष्टिकोनातनं बघता?
आजचं जर तसं पाहायला गेलं तर राजकारण एकदम म्हणजे तसं पाहायला गेलं तर एकदम चुकीच्या पद्धतीने राजकारण चालू आहे. परंतु एक आपण चांगल्या कुटुंबातून आलो, चांगल्या विचारातून आलो, चांगल्या माणसाच्या घरातून आलो, तर ह्यामुळे साहजिक आहे आपल्याकडं जी आपल्या काम करण्याची जी शक्ती आपल्याला किंवा या प्रेरणा आहे, या लोकांपासून आपण प्रेरणा घेतो आणि भविष्यात एक चांगलं काम आणि एक आदर्शवत काम कसं होईल या दृष्टीने आपण प्रयत्न करू.
समाजाप्रती आपण काहीतरी देणं लागतो या हेतूनं, या भावनेनं तुम्ही एक पतसंस्था उभी केली.
येस. हो. येस.
त्या पतसंस्थेच्या कार्याचं थोडंसं महत्त्व या ठिकाणी विशद करा.
आता तसं पाहायला गेलं तर दोन हजार एक साली म्हणजे ज्यावेळेस नगर अर्बन बँकेत आमच्या वडिलांचं त्यावेळी ठिकाणी पॅनल होतं आणि तो थोडा अल्पमतात आलं, तर अल्पमतात आलं तर दुसऱ्यांची सत्ता आली तिथे.
बर. अच्छा. अच्छा.
मग त्यावेळेस त्यांना ते काही काम करण्याची जरा जी ही होती तर ती कमी झाली त्यांची आणि मग लोकांची कामं होत नव्हती, विरोधात निवड असल्यामुळे सत्ताधारी लोक कामं करत नव्हती.
बर.
तर अशा वेळेस त्यांच्या मनात एक भावना आली की बुवा नगर नगर शहरातले जे सर्वसामान्य म्हणजे आज जे राजेंद्र गांधी आहेत, म्हणजे जे सहकार क्षेत्रातले चांगले जाणकार आहे, म्हणजे वडिलांच्याच मुशीतून ते तयार झालेले आणि चांगल्यापैकी आज सामान्य नगर अर्बन बँकेचं आपण जर पाहिलं तर त्यांनी जी काही या भ्रष्टाचाराला वाचा फोडली तर हे दोनच व्यक्ती होते, एक आमचे वडील होते आणि एक राजेंद्र गांधी होते.
हं. बरोबर. तयार झाले. बरोबर. हां. अच्छा अच्छा.
तर अशा राजेंद्र गांधीमुळे आज त्यावेळेस मग वडिलांनी या सर्व सामान्य कुटुंबातला तो मुलगा होता आणि हे जेवढे त्यांच्या प- प- जवळची लोक होती सगळे सामान्य अशांची मोठ बांधून त्यांनी त्यावेळेस दोन हजार एक साली बुवा आपण हे लोक आपल्याला कामं नाही करत ना, तर आपणच आपली संस्था उभी करू, आर्थिक संस्था.
बरोबर. बरोबर.
आणि त्या अनुषंगाने त्या ठिकाणी त्यांनी जैन ओसवाल पतसंस्था या नावाने ही संस्था उघडली. आणि ज्यावेळेस त्यांनी चॅरिटी ज्या डी डी आरकडे जेव्हा परवानगीसाठी हे केलं तर डी डी आरनी कुठलीही हे न करता एका मिनिटात त्यांना जिल्हा कार्यक्षेत्राची त्या ठिकाणी परवानगी दिली.
अच्छा.
म्हणजे आज आपण पाहतो की लोक काही संस्था आहे की ज्यांना वर्ष द- पन्नास पन्नास वर्ष झाले की त्यांना अद्यापही एक ठराविक एरियापुरतीच त्यांना परमिशन आहे, पण जिल्हा कार्यक्षेत्र हे त्यांचं ज्ञान आणि बँकिंग क्षेत्रातील असलेली जी त्यांनी एकनिष्ठता जी दाखवली तिथं आणि एक स्वच्छ पारदर्शक कारभार केला, त्याची फलश्रुती अशी झाली की त्यांना त्या ठिकाणी वर्ष म्हणजे जिल्हा कार्यक्षेत्राची परवानगी मिळाली.
अच्छा अच्छा. आज तुम्ही या पतसंस्थेच्या माध्यमातून पण कार्य करता, समाजाचे कार्य करता, सामाजिक कार्य करता.
हो.
सद्यस्थितीमध्ये एक दोन दिवसापूर्वी एक आपण एका ठिकाणी जैनचंच जे ट्रस्ट आहे आणि त्या ट्रस्टच्या जागेविषयीचं एक प्रकरण तुम्ही थोडक्यात बाहेर काढलं आणि त्या प्रकरणाला तुम्ही वाचा फोडली.
हम्म. बरोबर. बरोबर.
तर ते नेमकं प्रकरण काय, त्याविषयी थोडीशी सविस्तर माहिती आमच्या प्रेक्षकांना द्याल.
आता ज्यावेळेस हे प्रकरण ज्यावेळेस आम्ही सुरुवात पाहिले, ज्यावेळेस ती पेपरला त्या न- ही जी ट्रस्ट आहे ही जैन ट्रस्ट ज्या म्हणजे कापड बाजार जैन मंदिर जो ऋषभ संभवनाथ जिन जैन ट्रस्ट म्हणून आहे, तर ह्या ट्रस्टने एक निविदा काढली, एक वर्तमानपत्रात एक वर्षापूर्वी जाहिरात दिली की ही अशा अमुक अमुक जागा आहे, ही विकणे आहे आणि विक विकत घेणाऱ्यांनी चॅरिटी कमिशनरची परवानगी घेणे.
हा. बर. हां. अच्छा. अच्छा.
आणि त्यावेळेस ज्यावेळेस ती आम्ही जाहिरात पाडली तर आम्हाला आश्चर्य वाटलं की त्या ज्या ठिकाणची त्यांनी ती जाहिरात वर्तमानपत्रात जाहिरात दिली त्याच्या दोन महिन्यापूर्वी तिथे राष्ट्रवादी काँग्रेसचे संग्राम जगताप आमदार यांचं तिथं कार्यालय सुरू होतं.
हां. अच्छा.
म्हणजे जाहिरातीच्या दोन महिन्यापूर्वीच तिथं त्यांनी कार्यालय थाटून बसले होते.
म्हणजे फक्त ना दाखवण्यासाठी केलेलं कार्य होतं की त्याच्या अगोदर त्यांचं नियोजन पूर्ण झालेलं होतं?
हो, हा, बस फक्त पूर्ण नियोजन झालं होतं.
म्हणजे त्याच्यानंतर
आणि ज्या मग त्याच्यानंतर मग आम्ही ह्याच्यात खोलात जायचा प्रयत्न केला, पण आम्हाला सगळीकडे अपयश येते गेलं की कोणी त्या ह्यांच्या सगळ्या प्रकाराला लोकांना सर्वश्रुत आहेत हे, हे कशा पद्धतीचं नगर शहरात राजकारण करतात, त्यामुळे कोणी आम्हाला धजावलं नाही.
बर. बर.
परंतु असे काही पडद्याआड लोक होती की त्यांनी सगळ्यात पहिले आम्हाला एक कागद उपलब्ध करून दिला आणि तो कागद म्हणजे ज्या बाईंनी ज्या मातेनी ही जागा त्या त्यांचं नाव मंगूबाई होरा, त्या मुंबईत स्थित होत्या, नगर शहरात राहत होत्या, परंतु त्यांचे पतिदेव हे अकाली निधन पावले आणि त्या त्यांना कुठलंही अपत्य नव्हतं.
त्यांचं नाव मंगूबाई होरा. बर. हां.
त्यामुळे मग त्या मातेने ही जागा, त्यांचे सगळं फर्निचर हे सगळं सगळं त्या जिन जैन ट्रस्टला अर्पण केलं आणि त्या देवा त्या जागेचं दस्त तयार केलं.
बर. बर.
तर त्याच्यात चंपालालजी मुत्था म्हणून आणि एक भंडारी म्हणून गृहस्थ होते, त्यांना ॲडज्युडिकेटर म्हणून त्यांनी तिथं नेमलं आणि त्यांनी नेमल्यावर त्यांच्यासमोर हे सगळं दस्त तयार केला आणि त्या दस्तामध्ये त्यांनी सांगितलं की मी ही जागा भाडेकऱ्यासहित देत आहे आणि इथून पुढं जो येणारं भाडं हे ट्रस्टनी गोळा करावं आणि त्याच्यात त्या सगळ्या भाडेकऱ्यांचे नाव आणि त्याच्यात जो गोंडाळ म्हणून होता, एक हरिभाऊ गोंडाळ म्हणून होते, हो हरिभाऊ गोंडाळ भाडेकरी होते, तर त्यांना अठ्ठावीस रुपये महिन्याप्रमाणे एकशे साठ स्क्वेअर फूटची त्यांच्याकडे ती जागा होती.
हो. अच्छा. बर. बर. तो भाडेकरी होता तिथे? बर. बर.
आणि मग सगळं असं त्या दस्तामध्ये त्यांनी वर्णन केलं आणि पुढे त्यांनी असं वर्णन केलं की ही जागा कुठल्याही कारणाने विकायची नाही आणि हिथं भविष्यात फक्त आणि फक्त साम धार्मिक कार्यच होईल या जागेत, असं त्यांनी स्पष्ट त्या ठिकाणी उल्लेख केला.
हं. बर. बर.
असं असताना जेव्हा आम्ही हे पाहिलं सगळं तर आम्हाला शॉकच बसला. मग आम्ही खोलात माहिती काढत काढत गेलो. आज त्या ठिकाणी त्या गोंडाळणी काही माध्यमांशी बोलताना सांगितलं की त्या दस्तामध्ये असं लिहिलेलं आहे की बुवा ही जागा आम्हाला दिली, जोपर्यंत भाडेकरी राहतात तोपर्यंत त्यांना त्रास देऊ नये आणि त्यांना तिथंच राहून देऊ.
बर. बर.
मग ज्यावेळेस आठ भाडेकरीमधले सात भाडेकरी विना मोदला मोबदला घेता ती चावी जर ट्रस्टींकडे देत आहेत आणि ट्रस्टीसुद्धा त्यांचे वर्तमानपत्रात त्यांचं गौरव करून फोटो टाकून त्यांचं गौरव केलं की यांनी न काही पैसे घेता ही जागा आमच्या ट्रस्टला परत दिली. मग असं असताना गोंधळच तिथं का राहतात?
अच्छा.
ह्याच्यामुळे हा जो गौड बंगाली हे आम्हाला पुढं कळालं की हे कसं त्यांची संगनमत करून ह्या गो गोंधळ गोंधळ आणि गोंधळ हे तसं पाहिलं मी स्पष्ट उल्लेख करतो, हे लँड माफी आहे. यांच्या नावावर नगर शहरातल्या प्रचंड यांच्या ज्या जमिनी आहेत तर हे सगळे ते जमिनीचे व्यवहार करतात आणि त्या ह्याच्यातून यांनी आमदारांशी संगनमत करून त्या ठिकाणी गेले. फक्त आमदारांना ही जागा स्वतःच्या नावावर घेता येत नव्हती म्हणून ही पळवाट काढून त्या ठिकाणी हा प्यादा उभा केला गेलेला आहे. म्हणजे गोंधळ हा काही हे नाही, पण गोंधळ हा प्यादा आहे आणि संग्राम जगतापचे तुम्ही जर फेसबुक जर त्यांचं पाहिलं फेसबुक पेजवर तर सगळ्या ठिकाणी त्यांचा पत्ता हा त्याच जागेचा यायचा की हेच कार्यालय म्हणून.
अच्छा.
आणि आज ते धांदत खोटं बोलताय की हे माझं कार्यालयच नाही. आणि हा म्हणतो गोंडाळ की ते माझे मित्र होते आणि ते तिथं राह बसायला यायचे आणि तिथंच ते त्यांचे कार्य करायचे. असं कसं शक्य आहे?
तुम्ही एक अठरा प्रश्न उपस्थित केले होते, तर ते अठरा प्रश्नापैकी काही प्रश्न तुम्ही इथे नमूद करा ना.
हो. आता मी सगळ्यात मोठा म्हणजे महत्त्वाचा प्रश्न नमूद करतो की त्या ठिकाणी त्याची दोन पार्टमध्ये ही जागा होती.
हां,
एक पूर्ण चाळ होती अशी उभी, एका ह्याच्यात चाळीचं नाव हुंडेकरी चाळ होती, हा, आणि दुसऱ्या ह्याच्यात तो मंदिर होता तिथं.
बर. त्या चाळीचं नाव? हुंडेकरी चाळ असेल. हां, बरोबर. बर.
आणि मंदिर आणि प ही पाठ म्हणजे स्थानक हे दोन वस्तू होते तिथं.
बर. हां
मग त्यावेळेस ज्यावेळेस महाराज साहेब विहार करायचे, आमचे महाराज साहेब पायी विहार करतात, हे गाडीत वापरत नाही.
हां, बरोबर बरोबर.
तर त्यावेळेस ज्यावेळेस विहार करायचे तर त्यावेळेस विश्रांतीसाठी अशा ठिकाणी नगर आपल्या महाराष्ट्रात काय भारतात सगळ्या अशा जैन जिथं जिथं अशा जैनांनी जागा दान केलेल्या आहे आणि तिथं तिथं महाराज साहेब ते राहतात, आजही राहतात.
बर, बरोबर आहे, बरोबर आहे.
तुम्ही नगर पुणे रोडवर गेलाय तर फालके फार्मच्या शेजारी तुम्हाला ती जागा दिसेल, आनंदवन म्हणून काहीतरी असं हे, आणि तिथं महाराज साहेब विश्रांती करतात.
आनंदवन आहे, बरोबर आहे, बरोबर
आणि त्या ठिकाणचे त्या परिसरातले पंचक्रोशीतले सगळी लोक तिथे येतात, महाराज साहेबचं दर्शन घेतात.
बरोबर.
लहान लहान जी पोरं असतात ती पोरं बी येतात आणि तिथं संस्कार शिबिर आयोजित केले जातात. म्हणजे महाराज साहेबच संस्कार देतात आणि त्यांना गोळ्या चॉकलेट आणि एक धर्माची गोडी आणि कसं धर वागायचं जीवनात ह्या त्या ठिकाणी ते पाठ.
बर. हां, आध्यात्मिक ज्ञान देण्याचं ते केंद्र.
हो हो आणि श्रावक आणि श्राविका हे दोन्ही येतात.
श्रावक. बर बर.
मग असं असताना ह्यांनी हे डायरेक्ट आणि म्हणतात बी ट्रस्टी कसं की त्या जागेचं उत्पन्न नव्हतं. अहो पण ज्यावेळेस ती बाई स्पष्ट लिहून देते, ती माता स्पष्ट लिहून देते की ही जागा विकायची नाही, तर तिथं उत्पन्नाचा विषय कुठं आला हो?
बरोबर
आणि ही ही चॅरिटेबल संस्था आहे, चॅरिटेबल संस्थेला उत्पन्नाचं काय, आज मंदिराला एवढं मोठं उत्पन्न आहे ना.
बरोबर
आज नगर तुम्ही जर त्यांचे जर वर्तमानपत्रात फोटो पाहिले तर नगर जिल्ह्यात कुठेही जैन मंदिर झालं तर त्या जैन मंदिराला सगळ्यात मोठी देणगी हे मोठ्या भावाच्या नात्याने हे मंदिर देत असतं.
बरोबर
म्हणजे ह्यांचं एक आदेश्वर मंदिर आहे शनी गल्लीत मागे, तो बी फार प्राचीन आणि फार म्हणजे तीर्थक्षेत्र मंदिर आहे.
आहे, बरोबर बरोबर
आणि ही लोक त्यांना डोनेशन देतात दहा दहा लाख वीस वीस लाख, तुम्हाला फोटो दिसेल.
बरोबर
मग असं असताना उत्पन्नाचा विषय कुठे आला?
बरोबर आहे. आणि हे अजून कुठले प्रश्न होते त्याच्यामध्ये तुम्ही उत्पन्न केले होते की तुम्ही हे आम्हाला आनंद ऋषीजी महाराज साहेबांच्या समाधीवरती हात ठेवून तुम्ही याचं निराकरण करावं म्हणून?
म्हणजे त्यांनी जेव्हा ते खोटं बोलले ना की असं लिहिलंच नाही.
बर.
अहो तुमच्या ट्रस्टमध्ये सी ए चार्टर्ड अकाउंटंट आहे, त्यांना काय साधा हा कागद वाचता येत नाही.
बरोबर.
आणि जेव्हा हा गदारोळ झाला म्हणजे माध्यमांनी, तुमच्यासारख्या माध्यमांनी जेव्हा हा विषय मोठ्या प्रमाणात वाजवला त्यावेळेस मग हे ट्रस्टी म्हणले नाही नाही आम्हाला ते कागदच समजला नाही आणि त्याच्यानंतर आम्ही हा निविदा, मग ह्या निविदा जेव्हा तुम्ही काढल्या कोण कोण भरले, वीस हजार रुपयाची यांनी ते त्यावेळेस सुरुवात ठेवली होती की वीस रुपये भरून ते निविदा, मग ह्या गोंधळणी निविदा भरली का?
हं. बरोबर.
हे कुठे अजूनही प्रश्न अनुत्तरित आहे, यांना हे उत्तर द्यावं.
अच्छा.
आणि आम्ही हे सगळे चॅरिटी कमिशनरला.
मूळ मुद्दा तुमचा आता असा आहे की गोंडाळ त्या ठिकाणी भाडेकरी होता आणि गोंडाळच्या ठिकाणी आता दुसऱ्या व्यक्तीनं त्या ठिकाणी आपलं त्या ठिकाणी बस्तान बांधलेलं आहे, तर ते अशा पद्धतीचे ते अनधिकृत आहे की अधिकृत आहे, त्याबद्दल तुमची त्या ठिकाणी मागणी आहे.
हो, बस बसस्थान बांधलेलं. आणि प्रत्येक संस्थेत साहेब, तुम्ही सहकारी संस्था असो किंवा चॅरिटेबल संस्था असो, त्या ठिकाणी प्रोसिडिंग होत असतं.
हं. हं. बरोबर.
मग आणि प्रोसिडिंग म्हणजे काय की बुवा त्यावेळेस ती त्या ठिकाणी एक सभा भरती त्यांच्या सगळ्या ट्रस्टींची, त्याच्यावर सखोल हे होतं आणि त्याच्यात सगळं लिहिलं जातं कोण काय बोललं. तर ह्या गोंडाळला एकशे साठ स्क्वेअर फूट जागा असणाऱ्या गोंडाळला पाच हजारचं भूखंडाला परमिशन पाडायची कोणी दिली? मग हे सगळी पाडापाडी, हे जे सगळे पाडापाडी आणि तो जे मंदिर आणि तो जे स्थानक होता तो एक एकच मजला होता.
अच्छा, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. बर
मग हे संग्राम जगतापच्या ऑफिसच्या वर डबल मजला कसा झाला? पालिकेने कोणाच्या बोलण्यावर ही परमिशन दिली? ट्रस्टीने यांना लेखी दिलं का? का ह्यांनी परस्पर यांच्याच मनाने पाडली?
बरोबर.
हे सगळे उत्तर ह्यांना आता पुढील भविष्यात द्यावं लागेल.
तुमची आता अपेक्षा काय आहे या गोष्टीत?
आमची अपेक्षा हे की हे जे म्हणतात तिथं उत्पन्नाचा विषय जो यांनी काढला, तर उत्पन्नाला तर तर तुम्ही पाहिलं तर जर तुम्ही तिथं जर धर्मशाळा बांधली किंवा भोजनशाळा बांधली तर येणारे जाणारे ज्या लोक रस्त्याने जे जैन समाज आज औरंगाबाद संभाजीनगरकडे जातात, छत्रपती संभाजीनगरकडे किंवा इकडं कुठेही मराठवाडा विदर्भाकडे, त्यांना तिथं भोजनशाळेची सोय झाली तर आजही जैन लोक धर्मशाळेतच भोजनचं, आम्ही जर आज राजस्थानला गेलो तर आम्ही तिथली जे जैन शाळा पाहतो आणि त्या ठिकाणीच भोजन करतो.
अपेक्षा काय?
आजही लोक जिथं जिथं म्हणजे मांसाहार मिळतं तिथं थांबत नाही.
बरोबर
मग अशा ठिकाणी पहिला प्राधान्य जैन समाज जैन धर्मशाळेला देतं आणि तिथं राहण्याची सोय होती. तुम्ही अशा काही अल्पमतात, जसं आज परीक्षा बोर्ड आनंद ऋषीजींनी आनंद धामच्या तिथे समोर जी ह्यांनी बांधलेली ती धर्म मोठी शाळा धर्मशाळा, तर तिथं आज एकदम कमी किमतीत चांगले रूम्स उपलब्ध होतात. बाहेरगावचे जे म समाधीवर द माथा टेकायला जे लोक येतात ती लोक तिथं राहतात ना.
बरोबर
मग असं असताना तुम्ही उत्पन्नाचं काय सांगा? उत्पन्न अशा लोकांना, राजकीय लोकांना देऊन तुम्ही उत्पन्न वाढवायचं का?
बरोबर
किंवा डायरेक्ट परस्पर विक्री म्हणजे आणि समाजासमोर खोटं मांडायचं आणि एकदम धांदात खोटं. आज तुम्हाला ट्रस्टी आहे, तुम्ही मालक नाही.
बरोबर.
तुम्हाला लोकांनी विश्वासाने तुम्हाला चावी दिलेले विश्वस्त आहात.
विश्वस्त तुम्ही आहात.
म्हणजे एकदम एक्झॅक्टली तुम्ही खरं बोलता.
हां हां.
जसं नगर अर्बन बँकेत लोकांनी त्यांना विश्वासाने दिले आणि तुम्ही आज सगळी बँकच खाऊन टाकली. तशा त्याच वृत्तीचे आणि त्याच प्रवृत्तीचे लोक या ट्रस्टमध्ये आहे.
बरोबर.
आणि परत आज उदार मनाने किंवा मोठ्या ह्याने सांगतात की आम्ही असं केलंच नाही, आम्ही चुकावं, मग आमच्या प्रश्नाची उत्तर का नाही दिली तुम्ही?
तर तुम्ही सामाजिक कार्य करत असताना आजपर्यंत या ठिकाणी विविध वाचा तुम्ही फोडली, विविध विषयांना तुम्ही वाचा फोडली. आज हा विषय खूपच गंभीर होता, नगर शहरामध्ये हा विषय खूप चर्चेला जातोय.
येस.
खरोखरच मी Just_Look News मध्ये मी सुफी सय्यद अहिल्यानगर, मी जर्नलिस्ट, आज आपणासमोर या ठिकाणी मी मनोज गुंदेचा यांच्याशी आपण ही जी हितगुज केली, ही जी चर्चा केली, विषय असा होता की जैन ट्रस्टची एक जागा आहे आणि त्या जागेची जी जी भूमी आहे तिथे भाडेकरी म्हणून एक हो पाच सहा भाडेकरी होते, एक चाळ होती, एक मंदिर होतं आणि एक बाई आहे मंगूबाई भोरा म्हणून, त्यांनी ही जागा ही जैन समाजाच्या लोकांना ट्रस्टी ट्रस्ट बनवून त्यांना ती दान केली. आणि त्यांचा मोटो असा होता, त्यांचा उद्देश असा होता की याच्यातनं इथे विहार करायला आलेले महाराज त्या ठिकाणी राहू शकतात किंवा इतर लोकांना सामाजिक म्हणा, धार्मिक म्हणा, आध्यात्मिक म्हणा ज्ञान देण्यासाठीची जी जागा आहे त्याच्यासाठी याचा वापर व्हावा. पण आज जर आपण बघितलं, आत्ताच यांनी हा आरोप केलेला आहे की त्या ठिकाणी एका विशिष्ट एका त्या भाडेकरीनं त्याला फक्त एकशे साठ स्क्वेअर फूटची जागा दिली गेली होती.
आणि विशेष म्हणजे अठ्ठावीस रुपये महिना होता त्याला, म्हणजे अठ्ठावीस रुपयेच महिन्याला एकशे साठ स्क्वेअर फूटची जागा, तो पाच हजारचा मालक कसा झाला?
फक्त आजच्या तारखेला, फक्त आजच्या काळामध्ये म्हणजे दोन हजार पंचवीसच्या या काळामध्ये अठ्ठावीस रुपये महिन्याना इतकी मोठी जागा फक्त एकशे साठ स्क्वेअर फूट ही सुद्धा जागा अठ्ठावीस रुपयामध्ये देणं हे हास्यास्पद आहे. आणि इतकी मोठी जागा ट्रस्टची जागा, आणि ती ट्रस्टची जागा जर कोणी त्याचा गैरवापर करत असेल आणि कोणी त्याला वाचा फोडत असेल तर त्याला ॲक्सेप्ट करणं खरोखरच गरजेचं आहे. आज या ठिकाणी त्यांच्याशी याविषयी खूपशी चर्चा झाली, त्यांचं समाजकार्य, त्यांचं सामाजिक कार्य.
आणि मी अजून एक तुम्हाला इंटरप्ट करतो. आता ही अठ्ठावीस रुपयामध्ये एकशे साठ स्क्वेअर फूट जागा आणि तिथं त्यांची निवासी जागा होती, म्हणजे त्यांचे वडील त्या ठिकाणी भाडेकरू होते आणि भारतीय कायद्याप्रमाणे पुढचा भाडेकरूचा मुलगा हा वारसदार होत नाही.
हा हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण सुप्रीम कोर्टाचा निकाल आलेला आहे.
सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. येस,
सुप्रीम कोर्टानं निकाल दिलेला होता, तुम्ही त्यात जजमेंट पाहू शकता की एखादा भाडेकरी एका ठिकाणी आहे आणि तो आयुष्यभर तिथे राहिला, तो जर एक्सपायर्ड झाला, त्याचा मृत्यू झाला तर त्याचं वारस म्हणून कोणीही होऊ शकत नाही, असा जजमेंट सुप्रीम कोर्टाचा आहे.
हो. मग त्याला जर निवासी जागा आहे, एक एक मिनिट आपण असं समजू चला की तो म्हणतो ना मी भाडेकरी, तर निवासी तुला, तर तू तिथं ही व्यावसायिक कसं आस्थापना स्थापन केली?
हा म्हणजे तू तिथे राहू शकतो पण नाही इतरांना तू देऊ शकत नाही.
तू नाही नाही व्यावसायिक कशी स्थापना केली? आणि आम्ही जेव्हा पालिकेतून जो हे रेकॉर्ड काढलं तर आजही मंदिर ट्रस्ट निवासीच कर भरते, मग हा तिथं ऑफिस चालवतो म्हणजे व्यावसायिक झाला.
व्यवसाय कशी करतो तो पूर्णपणे.
म्हणजे हे पालिकेने यांची तिथं साधारण एखादं साम
पण शहरीच्या पालिका, आता तुमचा आरोप स्पष्टपणे पालिकेवरती पण आहे की पालिकेने याचं या ठिकाणी निराकरण का केलं नाही?
हो हा. आणि एखादा गरिबांचं जर रस्त्यावर जर अतिक्रमण असलं तर हे इतक्या इतक्या कठोरपणे आणि इतक्या कमी अवधीत हे जाऊन तिथं त्या गरिबाचा संसार तोडून टाकतात.
अगदीच अगदीच मी याच्यासाठी मी याच्यासाठी सुद्धा आवाज उठवलेला आहे. मी Just_Look Newsचा जर्नलिस्ट, मी स्वतः नगरच्या रोडवरती छोटे मोठे व्यावसायिक टपऱ्या म्हणा किंवा छा छोट्या मोठ्या गाड्या म्हणा, ते जे रस्त्यावरती उभे करतात त्यांना पालिकेच्या गाड्या येतात, अतिक्रमण विभागाच्या गाड्या येतात, अक्षरशः त्यांच्या गाड्यांचा मागे जेसीबी असतो, चुराडा करतात, चुराडा, आणि उचलून त्यांना आतमध्ये फेकतात.
चुराडा चुरडा. मग ह्या राजकीय लोकांना का अभय देतात
मग ते हे जे मोठे लोक आहेत यांच्याशी तुम्ही अशा पद्धतीनं का वागता? म्हणजे छोट्याला अशा पद्धतीनं तुम्ही अरेरावी त्याला तुम्ही ना दमन करायचं त्याचं आणि मोठ्यांना सोडायचं, म्हणजे हा कुठला न्याय आहे?
का बा? बरोबर एक्झॅक्टली. दमन करा. बरोबर.
To the people, by the people, for the people.
For the people एकदम
लोकांनी लोकांचे लोकांसाठी निर्माण केलेलं हे भारत राज्य आहे, हे संविधानिक राज्य आहे.
राज्य. हो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान या ठिकाणी लिहिलेलं आहे आणि संविधानाप्रमाणे आपण वागतो का, हा सगळ्यात मोठा मुद्दा आहे.
आणि आम्ही पण हे सगळे बाबासाहेब आंबेडकर, जे भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर आहे, हे विश्वरत्न ज्याला आपण म्हणतो, त्यांनी ही जी आपल्याला कॉन्स्टिट्यूशन दिलं आणि या कॉन्स्टिट्यूशनच्याच आधारे आम्ही या या बलाढ्य शक्तीशी लढतोय.
बरोबर, अगदी बरोबर,
वास्तविक पाहता नगर शहरात इतक्या मोठ्या बलाढ्य शक्तीशी लढणं फार मुश्किल आहे साहेब.
अवघड आहे.
परंतु धर्मासाठी आणि चांगल्या काम जो बाबासाहेबांनी जो आपल्याला घटनेचा अधिकार दिला त्या अधिकाराचं आम्ही तंतोतंत पालन करून या अपप्रवृत्ती विरुद्ध आज नगर शहरात लढतोय.
तर प्रेक्षक हो, आज आपण सविस्तर आणि मॅरेथॉन अशी प्रदीर्घ अशी ही चर्चा केली आहे. आज या ठिकाणी मनोज सुवालाल गुंदेचा एक सामाजिक कार्यकर्ते आहेत. त्यांना कुठलीही अपेक्षा नव्हती. ते स्प स्पष्टपणे अगोदरच म्हणाले होते की मला यातनं आर्थिक अशी कुठलीही लालसा नाही, फक्त मी समाजाप्रती काही देणं लागतो म्हणून मी हे कार्य करतो आहो. आणि अशा पद्धतीचं जे काही कार्य होत असेल, जर चुकीची जे काही गोष्टी समाजामध्ये समाज विघातक काही गोष्टी घडत असतील तर त्याचा मी प्रखर विरोध करेल, अशा पद्धतीने त्यांनी या ठिकाणी चर्चेमधनं आपल्या आपलं जे मत होतं ते या ठिकाणी मांडलेलं आहे. आता तुमच्यावरती पण बरंचसं काही अवलंबून आहे. ही जी चर्चा आम्ही केली याचं सकारात्मक जे काही परिणाम होणार, नकारात्मक जे काही परिणाम होणार, याच्यासाठी तुम्हाला सजग राहावं लागेल. नगर शहरामध्ये अशा असंख्य जागा आहेत, ट्रस्टच्या माध्यमातून म्हणा, सामाजिक माध्यम म्हणा किंवा खाजगी म्हणा, अशा पद्धतीनं ज्या काही गोष्टी घडतात त्याच्याविषयी तुम्ही सजग राहणं हे आवश्यक आहे. आजच्यापुरतं इतकंच. मनोजजी, आपण ही जी प्रदीर्घ मला मुलाखत दिली जस्ट लुकसाठी, जस्ट लुक न्यूजसाठी ही जी तुम्ही मुलाखत दिली त्याबद्दल मी आपला अत्यंत आभारी आहे. तुमचं असंच कार्य उत्तरोत्तर याच्यात प्रगती होत राहो, यामध्ये ईश्वर तुम्हाला यश देवो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. याच इथे आपण या ठिकाणी आता थांबूया.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.